नमस्कार मित्रांनो, पुढची कन्सेप्ट आपल्याला बघायची आहे, ती कन्सेप्ट आहे स्थिर किंमत वर्सेस चालू किंमत. याला इंग्लिशमध्ये म्हणतात constant price versus current price. Okay, current price. So constant price म्हणजे स्थिर किंमत, ओके, स्थिर, आणि करंट म्हणजे चालू किंमत. Okay, right. आता आपण 2 वर्ष घेऊ. समजा हे वर्ष आहे 2011-12 आणि हे वर्ष आहे 2024-25. एक लक्षात घ्या, इकॉनॉमीमध्ये नेहमी 2011-12, 24-25 असे 2 वर्ष एकत्र येतात. याचं काय कारण काय असतं, इकॉनॉमीमध्ये नेहमी रेफरन्स असतो तो कशाचा असतो, आर्थिक वर्षाचा असतो. सो 2011-12 म्हणजे काय, 1 एप्रिल 2011 ते 31 मार्च 2012. 24-25 म्हणजे काय, 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025. राईट. समजा की 2011-12मध्ये आपल्या इकॉनॉमीमध्ये एक ब्रेड तयार झाला होता आणि 2024-25 मध्ये पण आपल्या इकॉनॉमीमध्ये एकच ब्रेड तयार झाला आणि विषय संपला, एक एवढीच आहे आपली इकॉनॉमी. 2011-12मध्ये त्यावेळच्या महागाईच्या हिशोबाने याची किंमत होती 40 रुपये. मधल्या काळामध्ये मात्र महागाई वाढली, म्हणजे ख वे व्या न खंडाचे रेट वाढले, म्हणजे भाड्याचे रेट वाढले, वेतनचे लोकांचे सॅलरीज वाढल्या, व्याजाचे दर वाढले आणि हे सगळं महागाई जनरल वाढल्यामुळे जो मालक आहे त्याने थोडासा नफा पण जास्त ठेवला, कारण त्याशिवाय त्याचं कुटुंब चालू शकणार नव्हतं. सो सगळे फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन्स आहेत त्या सगळ्यांची महागाई वाढली आणि त्याच्यामुळे आत्ता याची जी किंमत आहे फॅक्टर ऑफ प्रोडक्शन धरून फॅक्टर कॉस्ट ही समजा 80 रुपये झाली, 80 रुपये झाली. Okay, right. आता जर मी म्हणेल की मी समजा 2011-12 मध्ये त्यावेळची जी करंट प्राइस होती, त्यावेळची करंट प्राइस त्यानुसार माझा GDP होता 40 रुपये. सो GDP 2011-12 मध्ये किती होता, 40 रुपये करंट प्राइसनुसार. ओके, आणि मी 24-25 मध्ये पण करंट प्राइसनुसारच मोजला, माझा GDP किती झाला, 80 रुपये झाला पुन्हा. ओके, आता जर मी म्हणेल की अरे बघा 2011-12च्या मानाने 2024-25 मध्ये आपला GDP दुप्पट झाला, तर हे स्टेटमेंट बरोबर आहे का? हे स्टेटमेंट अजिबात बरोबर नाही, कारण ही नुसती महागाईच वाढली. पाव तर तेव्हा पण एकच तयार झाला होता, आता पण एकच ब्रेड तयार झालेला आहे. म्हणजे माझी इकॉनॉमी वाढली का नाही? तेव्हा पण एकच ब्रेड तयार झाला होता, आता पण एकच ब्रेड तयार झाला होता, म्हणजे काहीच वाढ झाली नाही आपल्या इकॉनॉमीमध्ये. पण जर चालू किमतीला त्यावेळी पण चालू किंमत घेतली ना आता पण चालू किंमत घेतली, तर प्रत्यक्षात मला असं वाटतं की माझी इकॉनॉमी दुप्पट होऊन गेली.
राईट? सो हे टाळण्यासाठी, मग हे जर टाळायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, कुठलं तरी म्हणजे जेव्हा आपल्याला 2 वर्षांचं कंपॅरिझन करायचं आहे, हा प्रश्न कधी येतो जेव्हा आपण कम्पेअर करतो, माझी इकॉनॉमी एक्सपांड होते का कॉन्ट्रॅक्ट होते, म्हणजे वाढते का घटते, काय होतंय, हे एक कंपॅरिझन नाही कळतं आपल्याला. जेव्हा कंपॅरिझन करायचं असतं तर कंपॅरिझनसाठी आपल्याला काहीतरी एक बेंचमार्क ठरवावा लागेल, त्याला आपण म्हणतो base year. Base year, okay. So समजा मी बेस इयर 2011-12 ठरलं की बाबा 2011-12च्या हिशोबानेच आपल्याला काढायचं आहे, मग 2011-12च्या वेळी जो इंडेक्स होता महागाईचा म्हणा किंवा किमतींचा इंडेक्स, तो आपण 100 घेतला. ओके, की याला 100 मानायचं. जसं बघा की आपण जी कुठल्याही गोष्टीची उंची मोजतो ती कुठून मोजतो, समुद्र सपाटीपासून. कधी आपण म्हटलं ना की बाबा अमुक अमुक बिल्डिंगची उंची किती आहे तर समुद्र सपाटीपासून इतकी, अमुक अमुक शिखराची उंची किती आहे तर समुद्र सपाटीपासून इतकी. प्रत्येक जण जर वेगवेगळ्या बेंचमार्कपासून मोजायला लागलं तर कम्पेअरच करता येणार नाही आपल्याला, कुठली उंची कमी कुठली जास्त वगैरे, राईट? सो तर तिथे कसं करतो आपण, ते समुद्र सपाटीचं एक मेजर असतं त्याला आपण 0 मानतो. त्याच पद्धतीने GDPचं कंपॅरिझन करता यावं म्हणून एक आधारभूत वर्ष घेतलं जातं. समजा 11-12 घेतलं, सध्या 11-12च आहे, त्यावेळचा जो किंमत निर्देशांक आहे तो 100 घेतला जातो, तो 100 घेतला गेला आणि मग त्याच्या हिशोबाने साधारणतः किमती वेगवेगळ्या सेक्टरमधल्या वस्तूंच्या किमती कशा वाढलेल्या आहेत त्यानुसार मधल्या प्रत्येक वर्षाचं म्हणजे 2012-13, 13-14 प्रत्येकाचा तो निर्देशांक काढला जातो. समजा याच्यात साधारणतः 50% वाढ झाली तर मग इथला इंडेक्स या वर्षी 150 राहील. समजा 2 वर्षांनी म्हणजे 13-14 मध्ये दुप्पट समजा 75% वाढला तर समजा इथे 175 राहील, या पद्धतीने. ओके, समजा 2011-12 मध्ये 100 होता आणि आता 23-24 मध्ये साधारणतः 11-12च्या हिशोबाने जवळजवळ दुप्पट महागाई झालेली आहे, तर मग याचा निर्देशांक असेल 200. ओके, 100च्या दुप्पट 200 निर्देशांक झाला. Okay, right. मग आपल्याला काय करावं लागेल की हे जे 80 रुपये आहेत, किंमत दुप्पट झाली बरोबर, म्हणजे या 80ला आपल्याला निम्मे करावं लागेल, करेक्ट. किंमत दुप्पट झाली ना, म्हणजे ही किंमत 40ची अशीच 80 होऊन गेली, म्हणजे हिला आपल्याला निम्मे करावे लागेल. मग हिला निम्मे केलं 80ला तर काय येईल, 40.
मग आपण म्हणू की बाबा बघा, 2011-12मध्ये आमचा GDP 40 होता आणि 24-25मध्ये पण 40च आहे. हे स्टेटमेंट बरोबर आहे. का बरोबर आहे? कारण ते बरोबर मॅच होत आहे. तिथे पण एकच ब्रेड तयार झाला होता, इथे पण एकच ब्रेड तयार झालेला आहे. हे कंपॅरिझन बरोबर आहे, राईट? सो करंट प्राइस म्हणजे ज्या वर्षी आपण एखादी गोष्ट मोजतो आहोत, GDP, GNP, NNP, त्या वर्षाच्या ॲक्च्युअल प्राइसेस असतात, त्याच्यावर मोजणे म्हणजे चालू किमतीला मोजणे. आणि याच वर्षाचा GDP पण या प्राइसला जर मोजला आपण की जे आपलं बेस इयर आहे त्याला आपण म्हणतो कॉन्स्टंट प्राइस. म्हणजे 2024-25चा पण GDP या प्राइसेसला मोजणे म्हणजे 24-25 मध्ये जर एक ब्रेड तयार झाला असेल तर हा एक ब्रेडची या 2011-12 मध्ये किती प्राइस होती? 40 रुपये होते ना, मग याला 40 मोजायचं, याला आपण म्हणतो कॉन्स्टंट प्राइस. मग जर ही कॉन्स्टंट प्राइस 11-12 बेस इयरला फिक्स केली तर 12-13ला पण जे तयार झालं ते 11-12च्या या कॉन्स्टंट प्राइसलाच मोजलं जाईल, 13-14चं पण याच प्राइसला मोजलं जाईल, 14-15चं पण याच प्राइसला मोजलं जाईल. आणि वेळोवेळी मग हे बदललं जातं. ओके, 11-12 समजा आपण 10 एक वर्षांनी आपण कदाचित 21-22 बेस इयर घेऊ, म्हणजे या हिशोबाने ते बदललं जातं कॉन्स्टंट प्राइसचं बेस इयर. ओके, सो ही कन्सेप्ट आहे कॉन्स्टंट प्राइस व्हर्सेस करंट प्राइसची. ओके, याच्याने काय केलं जातं की जो महागाईचा इफेक्ट आहे तो महागाईच्या इफेक्टला नील केलं जातं. म्हणजे महागाईने जो बिनकामाचा GDP फुगतो त्या फुगलेला GDPला जागेवर आणलं जातं. कशाने? या कॉन्स्टंट प्राइसने. ओके, याच कॉन्स्टंट प्राइसवरनं आपल्याला मग कॉन्स्टंट प्राइस आणि करंट प्राइसवरनं आपल्याला दोन कन्सेप्ट मिळतात. एक म्हणजे नॉमिनल GDP, याला मराठीत काही शब्द तसा नाहीये त्याच्यामुळे नॉमिनल GDP असंच लक्षात ठेवा, नॉमिनल GDP आणि रिअल GDP. आता तुमच्या लक्षात येते का इथे रिअल शब्द आहे ना, रिअल शब्दावरनं तुमच्या लक्षात येईल की रिअल GDP कोणत्या प्राइसेसला घेत असतील. रिअल GDP हा कॉन्स्टंट प्राइसेसला घेतात, कारण तो खरा GDP आहे, त्याच्यात महागाई नील केली जाते, कॉन्स्टंट प्राइसेस त्या बेस इयरच्या घेतल्या जातात. सो रिअल GDP म्हणजे काय? GDP at constant prices, स्थिर किमतीला. ओके, मग नॉमिनल GDP म्हणजे काय? GDP जर आपण करंट प्राइसला घेतला, करंट म्हणजे त्या वर्षाच्या प्राइसला, त्याला म्हणतात nominal GDP. Okay, right. So मग बघा, याच्यावर ना एक कन्सेप्ट येते, ती कन्सेप्ट आहे GDP deflator. GDP deflator. आता डिफ्लेटर याचा अर्थ काय माहिती आहे मित्रांनो? डिफ्लेटर, डिफ्लेट म्हणजे एखादा तुमचा फुगा असला ना, त्या फुग्यातली हवा काढून जर त्याला पूर्ण असा पिचकून टाकला तर त्याला आपण म्हणतो की त्याला डिफ्लेट केला. आणि इन्फ्लेट म्हणजे काय? एखादा जो फुगा आहे त्याच्यात हवा भरून त्याला मोठा केला त्याला आपण म्हणतो इन्फ्लेट, आणि हवा काढून छोटा केला त्याला म्हणतो आपण डिफ्लेट. सो GDP deflator म्हणजे काय? GDPच्या फुग्यातली हवा काढणारा. लक्षात घ्या, हे फार फनी आहे आणि तसंच काम करतो तो. सो GDP deflator म्हणजे काय माहिती आहे का, की जो महागाईचा इफेक्ट आहे त्याला सुई टोचून तो फुगलेला GDP जागेवर आणणे, खऱ्या याच्यावर आणणे. ओके, त्याला GDP deflator म्हणतात. So GDP deflator, okay, GDP deflator बरोबर. बघा, नॉमिनल GDP जो आहे ना हा जास्त असतो, बरोबर, करंट प्राइसला नॉमिनल GDP भागिले रिअल GDP हा कमी असतो, करेक्ट, कारण तो कॉन्स्टंट प्राइसला असतो, गुणिले 100, पर्सेंटेजसाठी 100. Okay, so GDP deflator, समजा नॉमिनल GDP 200 असेल करंट प्राइसला आणि रिअल GDP constant प्राइसला मात्र 100 असेल, म्हणजेच महागाई दुप्पट झाली त्या कॉन्स्टंट इयरच्या मानाने, बेस इयरच्या मानाने. सो 200 भागिले 100 200 गुणिले 100 म्हणजे काय येईल बेसिकली 200, करेक्ट, राईट, 200. ओके, आता याच्यावरनं आपल्याला असं करता येईल की बघा, हे जे सूत्र आहे हे सूत्र जर रिअरेंज केलं तर आपल्याला जर नॉमिनल GDP पाहिजे असेल तर आपण GDP डिफ्लेटरला रिअल GDPने मल्टिप्लाय केलं म्हणजे गुणाकार केला तर आपल्याला नॉमिनल GDP मिळेल. ओके, समजा हा रिअल GDP इकडे आणला, इकडे का रिअल GDP इकडे आणला आणि GDP deflator इकडे इकडे हा खाली जाईल. सो नॉमिनल GDP भागिले GDP deflator. So real GDP बरोबर नॉमिनल GDP भागिले GDP deflator गुणिले 100. सो बेसिकली हे सूत्र तुम्ही एकदाच लक्षात ठेवलं की तुम्हाला ते रिअरेंज करून कसंही काढता येऊ शकतं. ओके, सो ही कन्सेप्ट आहे GDP डिफ्लेटरची. Okay, right. पुढची एक छोटीशी कन्सेप्ट आहे, त्याला म्हणतात प्रायव्हेट इन्कम.
प्रायव्हेट इन्कम म्हणजे खाजगी इन्कम किंवा खाजगी उत्पन्न. आता बघा, प्रायव्हेट हा शब्द जेव्हा इकॉनॉमीमध्ये येतो ना, तर प्रायव्हेट शब्द हा नॉर्मली कशाच्या विरुद्ध असतो? Private versus government, okay, खाजगी वर्सेस सरकारी, बरोबर, या अर्थाने येतो. सो प्रायव्हेट इन्कम म्हणजे रफली आपण असं म्हणू शकतो की जे गव्हर्नमेंटचं नाही. ओके, सो प्रायव्हेट इन्कमची जी डेफिनेशन आहे, प्रायव्हेट इन्कमची डेफिनेशन अशी आहे की समजा माझा GDP आहे, ओके, आता या GDPमध्ये एक इन्कम असं असतं की गव्हर्नमेंटच्या ज्या लँड्स असतात किंवा बिल्डिंग्स असतात, म्हणजे गव्हर्नमेंटची प्रॉपर्टी. समजा गव्हर्नमेंटची प्रॉपर्टी गव्हर्नमेंटने कुठल्याही प्रायव्हेट माणसाला किंवा उद्योगधंद्याला भाड्याने दिलेली आहे, लीजवर दिलेली आहे, तर गव्हर्नमेंटला तो रेंट मिळतो, खंड मिळतो, भाडं मिळतं, करेक्ट, राईट. म्हणजे आता बघा की आपलं इन्कम कोणत्या प्रकारे असतं आपल्याला माहिती आहे, ख वे व्या न, बरोबर. नॉर्मल आपण बघितलेलं हे जे खंड म्हणजे रेंट म्हणजे भाडं असतं, हे नॉर्मली प्रायव्हेट असतं सगळं. पण काही वेळा गव्हर्नमेंटची प्रॉपर्टी असते, त्या गव्हर्नमेंटच्या प्रॉपर्टीवर खंड मिळतो म्हणजे रेंट मिळतो. मग हा जो रेंट आहे हा गव्हर्नमेंटला मिळतो आहे, प्रॉपर्टीचा रेंट हा प्रायव्हेट लोकांना किंवा प्रायव्हेट संस्थांना, प्रायव्हेट उद्योगधंद्यांना मिळतो का नाही, तो गव्हर्नमेंटला जातो आहे, करेक्ट. सो तो प्रायव्हेट नाही, राईट, ओके, करेक्ट, ठीक आहे. सो गव्हर्नमेंट आहे तो गव्हर्नमेंटला जाणार आहे, म्हणून GDP मधनं तो गव्हर्नमेंटला मिळणारा रेंट म्हणजे गव्हर्नमेंटच्या प्रॉपर्टीचा रेंट मायनस करायचा. ओके, ठीक, ओके. अजून एक, गव्हर्नमेंट स्वतः काही उद्योगधंदा चालवतं. ओके, पूर्वी खूप होते, आता बरेच कमी झाले. गव्हर्नमेंट स्वतः काही उद्योगधंदे चालवतं, त्या उद्योगधंद्यांचा जो नफा आहे, आता नॉर्मल जो प्रायव्हेट उद्योगधंदा असतो त्याचा नफा कोणाकडे जातो? प्रायव्हेट लोकांकडेच जातो, सरकारकडे जात नाही. पण काही गव्हर्नमेंटचा नफा असतो, मग गव्हर्नमेंटचेच उद्योगधंदे जे असतात ते गव्हर्नमेंटच्या उद्योगधंद्यांचा जो नफा असतो तो गव्हर्नमेंटला जातो, म्हणजे तो प्रायव्हेटला जातो का? नाही, म्हणून तो पण मायनस करायचा. म्हणजे काय, government enterprises, okay, government enterprises यांचा नफा, प्रॉफिट, ओके, हा पण मायनस करायचा. का मायनस करायचा? कारण तो प्रायव्हेट लोकांना जात नाहीये, तो गव्हर्नमेंटला जातोय, म्हणून मायनस केला. अजून एक, गव्हर्नमेंटने स्वतःच्या कामकाजासाठी काही कर्ज उभारलेले असतात. सो हे गव्हर्नमेंटचं जे कर्ज आहे, या कर्जावर जे दिलं जात आहे व्याज, हे कोणाला मिळतंय? हे व्याज प्रायव्हेट सेक्टरला मिळतंय. म्हणजे त्या बँका असतील, इतर फंड्स असतील, इंडिव्हिज्युअल्स असतील, उद्योग संस्थे असतील वगैरे वगैरे, राईट? सो हे प्रायव्हेट सेक्टरला जात आहे, करेक्ट? सो ते ॲड करायचं म्हणजे काय? Interest paid by government, म्हणजे शासनाने दिलेलं ऑन it's date, date म्हणजे काय? कर्ज. ओके, हे ॲड करायचं कारण काय? हे प्रायव्हेट सेक्टरला जात आहे. हे आपण मायनस का बरं केलं प्रॉपर्टी रेंट, गव्हर्नमेंटच्या प्रॉपर्टीवरचा रेंट? कारण ते प्रायव्हेट सेक्टरला जात नव्हतं, गव्हर्नमेंटला येत होतं. आपल्याला काढायचं काय आहे? प्रायव्हेट इन्कम काढायचं आहे. हे तर गव्हर्नमेंटला चाललं, गव्हर्नमेंटच्या प्रॉपर्टीवरचा रेंट गव्हर्नमेंटला चालला, म्हणून तो मायनस केला, कारण ते प्रायव्हेट इन्कम नाही आहे, म्हणजे प्रायव्हेट सेक्टरचं इन्कम नाही आहे. गव्हर्नमेंटचे उद्योगधंदे आहेत, त्याच्यावरचा प्रॉफिट आहे, तो प्रायव्हेट सेक्टरला नाही चाललाय, तो गव्हर्नमेंटचा स्वतःचा प्रॉफिट आहे, तो गव्हर्नमेंटला चाललाय. पण आपल्याला प्रायव्हेट इन्कम काढायचं आहे प्रायव्हेट सेक्टरचं, म्हणून हे पण मायनस केलं. मात्र गव्हर्नमेंटचं जे कर्ज आहे त्याच्यावरचा इंटरेस्ट आहे तो प्रायव्हेट सेक्टरला चालला आहे, मग आपल्याला प्रायव्हेट सेक्टरचंच काढायचं आहे ना, म्हणून ते ॲड करायचं. ओके, आणि अजून एक ट्रान्सफर पेमेंट्स. आता तुम्हाला मी सांगितलंय की ट्रान्सफर पेमेंट्स म्हणजे काय. मी तुम्हाला बोललोय की अशा पेमेंट्स की ज्यांच्या बदलात कुठल्याही वस्तू किंवा सेवांचं आदानप्रदान होत नाही, त्याला ट्रान्सफर पेमेंट्स म्हणतात. उदाहरणार्थ बेरोजगारी भत्ता, बरोबर, त्याच्यानंतर काही फॅमिली पेन्शन असेल ते, त्याच्यानंतर अजून काय, काही दिव्यांगांना दिली जाणारी मदत असेल, काही विशेष योजनांच्या अंतर्गत वेगवेगळे जे दुर्बल घटक आहेत त्यांना दिले जाणाऱ्या गोष्टी असतील वगैरे वगैरे. ओके, यांना काय म्हणतात? Transfer payments. तर गव्हर्नमेंट मोठ्या प्रमाणावर एक सामाजिक दायित्वाचा भाग म्हणून असे ट्रान्सफर पेमेंट्स करत असते, म्हणजे थोडक्यात की मदत करत असते वेगवेगळ्या उद्योगधंद्यांना म्हणा, वेगवेगळ्या व्यक्तींना वगैरे वगैरे वगैरे. तर गव्हर्नमेंट हे कोणाला देतं? प्रायव्हेट सेक्टरला देतं, म्हणजे ते इंडिव्हिज्युअल असतील, व्यक्ती असतील, संस्था असतील, काय असतील त्यांना देतं. म्हणजे हे कोणाकडे चाललं इन्कम? प्रायव्हेटकडे चाललेलं आहे, म्हणून ते ॲड करायचं. ओके, सो ज्यावेळी GDPमधनं गव्हर्नमेंटच्या प्रॉपर्टींचा रेंट मायनस केला जातो, गव्हर्नमेंटच्या स्वतःच्या उद्योगधंद्यांचा प्रॉफिट मायनस केला जातो, गव्हर्नमेंटच्या कर्जावरचं व्याज ॲड केलं जातं आणि गव्हर्नमेंटच्या ट्रान्सफर पेमेंट्स म्हणजे वेगवेगळ्या सवलती, मदत याच्याद्वारे दिले जाणारे पेमेंट ॲड केले जातात तेव्हा आपल्याला प्रायव्हेट इन्कम मिळतं. ही कन्सेप्ट लक्षात ठेवा. ओके, आणि ही जे NSO आपली जी नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिस आहे याच्या वेबसाईटवर जर तुम्ही गेलात तर स्टॅटिस्टिकल मॅन्युअल म्हणून आहे, त्याच्या चॅप्टर 2मध्ये हे अगदी क्लिअर गेलेलं आहे. ओके, सो ही कन्सेप्ट पक्की लक्षात ठेवा. ओके, पुढची कन्सेप्ट आहे ती म्हणजे personal disposable income. Personal disposable income. Okay, disposable म्हणजे व्ययक्षम, ज्याचा आपण व्यय करू शकतो. ओके, व्यय म्हणजे वापरणे, डिस्पोजल म्हणजे एखादी गोष्ट वापरणे. डिस्पोजेबल कप असतात, डिस्पोजेबल प्लेट असतात, म्हणजे काय की जे आपण वापरू शकतो आणि टाकून देऊ शकतो. सो पर्सनल म्हणजे वैयक्तिक आणि डिस्पोजेबल म्हणजे ज्याचा आपण वापर करू शकतो असं इन्कम म्हणजे काय? म्हणजे असं की समजा मला माझे जे हे होते, मला पगार मिळतो, राईट? समजा वर्षाला मला 10 लाख रुपये पगार मिळत असेल तर माझे 10 लाख रुपये हे जमा झाल्यानंतर वर्षाच्या शेवटी मला त्याच्यावर टॅक्स भरावा लागतो, करेक्ट? तो असतो डायरेक्ट टॅक्स. आपल्याला माहिती आहे इनडायरेक्ट टॅक्स आणि डायरेक्ट टॅक्स हे आपण पुढे करांच्या याच्यामध्ये बघणारच आहोत. डायरेक्ट टॅक्स म्हणजे काय? ज्याच्याकडनं वसूल केला जातो त्याच्याच खिशातनं जातो. सो जो पर्सनल टॅक्स असतो किंवा पर्सनल इन्कम टॅक्स असतो किंवा कॉर्पोरेशनचा कॉर्पोरेशन टॅक्स असतो, कंपनी टॅक्स असतो, हा सो मी जो इन्कम टॅक्स भरतो हा मीच माझ्या खिशातनं, माझं जे इन्कम आहे सॅलरीतलं येणारं त्याच्यातनं मीच भरतो. मला इन्कम टॅक्स लागला म्हणून मी कोणावर दुसऱ्यावर लादू शकत नाही, तो माझ्याच खिशातनं जातो तो. ओके, याला डायरेक्ट टॅक्स म्हणतात. ओके, आणि दुसरा असतो तो म्हणजे इनडायरेक्ट टॅक्स, अप्रत्यक्ष कर. त्याच्यामध्ये काय असतं की जी व्यक्ती किंवा जी संस्था भरते तिच्या खिशातनं जात नाही, ती दुसरीकडनं वसूल करून सरकारला देते. उदाहरणार्थ GST. आपल्याला ज्यावेळी बिल मिळतं बघा, त्याच्यामध्ये वर किंमत दिलेली असते आणि खाली GST add केला असतो. 100 रुपये समजा आणि 18 रुपये GST, 118 रुपये. आपण 118 रुपये देतो त्याला. आता त्याच्यातला जो 18 रुपये GST होता तो सरकारला भरतो कोण? तो दुकानदार भरतो, आपण नाही भरत. पण तो दुकानदार आपल्या बिलामध्ये टाकून आपल्याकडनं वसूल करतो. म्हणजे अप्रत्यक्ष कोणता असतो की जो भरतो त्याच्या खिशातनं जात नाही, तो तिसऱ्याच्याच खिशातनं जातो, त्याला अप्रत्यक्ष कर म्हणतात. ओके, आता बघा की समजा मला 10 लाख रुपये सॅलरी मिळाली, ठीक आहे, 10 लाख रुपये सॅलरी माझ्याकडे आल्यानंतर मला इन्कम टॅक्स त्याच्यावर समजा भरायला लागतो. समजा मला त्याच्यावर साधारणतः 3.5 लाख, 3 लाख रुपये इन्कम टॅक्स आला, तर हे 3 लाख रुपये माझे या 10 लाखातनं डायरेक्ट मायनस होणार आहेत, सरकारकडे जाणार आहेत. आणि हे 3 लाख काय आहेत, याला आपण पर्सनल टॅक्स म्हणू शकतो किंवा याला डायरेक्ट टॅक्स म्हणू शकतो. ओके, वैयक्तिक कर किंवा प्रत्यक्ष कर. ओके, आणि काही इतर कंपल्सरी पेमेंट असू शकतात गव्हर्नमेंटचे की ज्याला मला चॉईसच नाही, माझ्या खिशातनंच जाणार आहेत, ते अजून समजा 1 लाख रुपये आहेत असं समजा. ठीक आहे. सो हे 4 लाख रुपये डायरेक्ट माझ्याकडनं चालले जाणार आहेत. म्हणजे 10मधनं 4 गेल्यानंतर जे उरतील 6 लाख रुपये, हे 6 लाख रुपये आता मी डिस्पोज करू शकतो, हे मी वापरू शकतो. हे मी दोन गोष्टींसाठी वापरू शकतो. एक म्हणजे की याच्यातनं मी माझा रेग्युलर खर्च करू शकतो, त्याला आपण कन्झम्पशन एक्सपेंडिचर म्हणतो, राईट, कन्झम्पशन. किंवा या समजा 6 लाखातलं मी साधारणतः 4 लाख रुपये माझं घर चालवण्यासाठी वगैरे वापरले आणि 2 लाख रुपये शिल्लक राहिले, ते 2 लाख रुपये मी सेव्हिंग्ज म्हणजे बचत करू शकतो. सो बेसिकली असं इन्कम की जे पर्सनल टॅक्स किंवा डायरेक्ट टॅक्स किंवा इतर कुठल्याही कंपल्सरी पेमेंट्स गेल्यानंतर माझ्याकडे उरतं, की जे मी कन्झम्पशन म्हणजे उपभोगासाठी किंवा सेव्हिंगमध्ये बचतीसाठी वापरू शकतो, अशा इन्कमला पर्सनल डिस्पोजेबल इन्कम म्हणतात. ओके, याच्यात एक लक्षात ठेवा की सो फॉर्म्युला काय, फॉर्म्युला हे की माझं प्रायव्हेट इन्कम बरोबर वजा डायरेक्ट टॅक्स किंवा पर्सनल टॅक्स, हां, DT किंवा PT, हे केलं की मला पर्सनल डिस्पोजेबल इन्कम मिळतं. याच्यातनं सेव्हिंग्ज मायनस करायच्या नाहीत मित्रांनो, सेव्हिंग्ज मायनस करायच्या नाहीत, कारण सेव्हिंग हे पण एक प्रकारचं डिस्पोजल आहे. ओके, सो खर्चासाठी आणि बचतीसाठी उरणारं उत्पन्न. So private income minus direct taxes किंवा पर्सनल टॅक्सेस हे मायनस केलं की जे उरतं मला स्वतःच्या वापरासाठी, तो वापर असू शकतो कन्झम्पशनसाठी, उपभोगासाठी किंवा बचतीसाठी. ओके, ते जे उरतं त्याला आपण म्हणतो पर्सनल डिस्पोजेबल इन्कम. ओके, तर अशा पद्धतीने नॅशनल इन्कमशी संबंधित या बेसिक कन्सेप्ट होत्या. अजून एक कन्सेप्ट ती म्हणजे per capita income. Okay, per capita, capita म्हणजे डोकं. ओके, डोकं. सो प्रत्येक डोक्याचं इन्कम. सो बेसिकली जो आपला GDP असतो त्या GDPला लोकसंख्येने भागलं, ओके, लोकसंख्येने भागितलं, जे आपल्याला मिळतं ते असतं पर कॅपिटा इन्कम. ओके, म्हणजे प्रत्येक माणशी इन्कम. ओके, त्याच्याने बेसिकली काय कळतं की बाबा बेसिकली लोकसंख्येने भागल्यानंतर पर कॅपिटा इन्कम खरोखर एका माणसाला किती इन्कम येतं. अर्थात त्याच्याने खरोखर आपल्याला खऱ्या गोष्टी कळत नाहीत. कारण असं असू शकतं, समजा 4 लोक आहेत, एका देशामध्ये 4 लोक आहेत, पहिल्याचं इन्कम आहे 10 लाख रुपये, दुसऱ्याचं इन्कम आहे 10 लाख रुपये, तिसऱ्याचं इन्कम आहे 1 लाख, चौथ्याचं इन्कम आहे 1 लाख. टोटल किती झाले मित्रांनो? 10 10 20 21 22, 22 लाख. आता पर कॅपिटा इन्कम म्हणजे दरडोई उत्पन्न किती येईल? 22 भागिले 4, लोकसंख्या 4, टोटल याचं GDP 22. ठीक आहे, किती झाले? 4 पंचे 20, 4 पंचे 20, 5.5 लाख रुपये, बरोबर. सो पर कॅपिटा इन्कम, दरडोई इन्कम किती झालं? 5.5 लाख रुपये. त्याच्यावरनं जर कोणी म्हणेल की अरे या देशाच्या लोकांचं चांगलं आहे बुवा, 5.5-5.5 लाख रुपये ॲव्हरेज इन्कम आहे यांचं, दरडोई उत्पन्न आहे. प्रत्यक्षात तसं आहे का? नाही. या दोन जणांचं बिचारांचं फक्त 1-1 लाख आहे, बाकीच्यांचं दोघांचं दोन, म्हणजे प्रचंड विषमता आहे. सो दरडोई उत्पन्नाने फारसं काही कळत नाही. दरडोई उत्पन्नाने फक्त वेगवेगळ्या देशांमध्ये वगैरे कंपॅरिझन करता येऊ शकते, एका वर्षाची दुसऱ्या वर्षाची कंपॅरिझन करता येऊ शकते वगैरे वगैरे, पण त्याच्याने इकॉनॉमीची किंवा गरिबीची किंवा आर्थिक विषमतेची खरी गोष्ट कळत नाही. ओके, सो ही आहे दरडोई उत्पन्नाची कन्सेप्ट. ओके, सो अशा पद्धतीने बेसिकली आपण राष्ट्रीय उत्पन्नाशी रिलेटेड जवळजवळ मेजर कन्सेप्ट बघितलेले आहेत. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण ॲक्च्युली आत्ताच्या घडीला या वेगवेगळ्या ज्या आहेत, म्हणजे आपलं GDP किती आहे, GNP किती आहे, NNP किती आहे वगैरे वगैरे वगैरे, हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Okay, right, thank you very much.